नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डेअरी फार्मवर आज आपले सांगली जिल्ह्यातील वळवा तालुक्यातील आपले पेठ पेठगावचे आपले प्रसिद्ध प्रगतशील शेतकरी पाटील साहेब, तुमचा एकदा संपूर्ण परिचय सांगा.
पेठगावचे संतोष अरविंद पाटील.
संतोष अरविंद पाटील साहेब. तर बघू शकता मित्रांनो, आज आपल्या पाटील साहेबांनी एकच नंबर क्वालिटीच्या जवळपास या सहा गाभण कालवडींची खरेदी आज आमच्या फार्ममधून करून चालवली आहे. तर कालवडी पण पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या, एक से बडकर एक टॉपच्या या अशा एकूण सहा कालवडींची खरेदी आज आपल्या पाटील साहेबांनी आमच्याकडून चालवली आहे. तर कालवडी संपूर्ण बघू शकता मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून कालवडी बघू शकता. एकदम सुपर क्वालिटीच्या ह्या टॉपच्या वाघिणी संपूर्ण कालवडी आम्ही त्यांना जवळपास चार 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 महिन्याच्या चेक करून, तर याच्यात अलीकडची जी वाघिणी हिला जवळपास सहावा संपून सातवा महिना मित्रांनो चालू आहे. काही कालवडी चार महिन्याच्या, काही कालवडी साडेचार महिन्याच्या व काही कालवडी पाच महिन्याच्या, अशा संपूर्ण कालवडी मित्रांनो गाभण कालवडींची खरेदी टॉपची टॉपची ह्या सहा कालवडींची खरेदी आज आपले सांगली जिल्ह्यातील वळवा तालुक्यातील पेठगावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री संतोष पाटील साहेब यांनी खरेदी करून चालवले आहे. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
बरं, एकदा तुमचा संपूर्ण परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव संतोष अरविंद पाटील, मुक्काम पोस्ट पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हो, बरं,
ह्या गावचा मी रहिवासी आहे.
तुमचा तर परिचय आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही सांगितला आहे, पण इथं कालवडी किती खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
कालवडी आपण सहा खरेदी केली ती ती आपण गाभण.
बरं, सहा कालवडी, हां सहा कालवडी ह्या ज्या खरेदी केल्या, ह्या ह्या सहा ज्या कालवडी तुम्ही खरेदी केल्या साहेब, तर ह्या कालवडी गाभण आहेत का खाली आहेत?
हा नाही नाही गाभण आहेत, पूर्ण सहाच्या सहा गाभण आहेत. ती चेक करून घेतलेलं आपण,
चेक चेक करून तुम्ही त्यांना गर्भाशयाचे इंजेक्शन वगैरे देऊन ह्या कालवडी गाभण.
इंजेक्शन दिवशी ती. हा,
तर साहेब किती किती महिन्याचे आहेत अंदाजे?
काय सहा महिने आहेत, काय सहा महिने सात महिने आहेत, काय पाच महिने आहेत, काही चार महिने आहेत.
हां, चार महिन्यापासून ते सहा ते सात महिन्यापर्यंत.
हा,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या पाटील साहेबांनी टॉपच्या सहा पीस खरेदी केलेल्या आहेत, याच्यापैकी काही कालवडी चार चार महिन्याच्या, काही कालवडी पाच महिन्याची, काही कालवड सहा महिन्याची व काही कालवड एक पलीकडची आपली टॉपची वाघीण सात, तिला सातवा महिना चालू आहे. अशा टॉपच्या संपूर्ण हा लॉट आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवला आहे. तर साहेब कालवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
कालवडी एक नंबर वाटल्या.
हो,
आम्ही तुमचं युट्यूबचं चॅनल प्रत्येक वेळेला बघत होतो, पण आम्हाला ती अंदाज नव्हता की आपण एवढ्या घोडेगाव बाजारावर जायचं आपण आणि तिथं आपण विश्वास कसा ठेवायचा ही आम्हाला काही माहीत नव्हतं.
अरे वा, हो, कसं ठेवा, अरे वा, अरे वा, हो
पण ज्यावेळेस तुमचं नाव कळालं की अनिल शेठ ही पूर्णपणे शंभर टक्के विश्वासानं आपल्याला कालवड देऊ शकते ती किंवा गया देऊ शकते ती.
हो अरे वा, अरे वा,
त्यावेळी आदरणीय सम्राट बाबा महाडिक किंवा आमचे बंधुराज राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथपर्यंत आलो किंवा तुमची माहिती आम्हाला मिळाली आणि त्या हिशोबाने आम्ही सगळं इथं खरेदी केली आणि तुमच्या विश्वासात आम्ही नेऊ शकतो या.
हां, अरे वा, हां हां, अरे वा वा, हां हां हां, न्यू.
पण
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या आज आमचे सांगली जिल्ह्यातील वळवा तालुक्यातील आपले पेठगावचे प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री राहुल पाटील साहेब तसेच त्यांचे बंधू संतोष पाटील साहेब या आपले दोन युवा शेतकरी मित्रांनी मित्रांनो या टॉपच्या एकूण सहा कालवडींची खरेदी करून चालवली आहे. तर संपूर्ण कारवडी मित्रांनो आपण त्यांना चेकअप वगैरे करून दिलेले आहेत. कारवडी पण पहा, जवळपास अलीकडची कारवड ही साडेतीन ते चार महिन्याची, दोन नंबरची कारवड चार ते साडेचार महिन्याची, तीन नंबरची आपली वाघीण जवळपास पाच ते साडेपाच महिन्याची, चार नंबरची कारवड चार ते साडेचार महिन्याची, पाच नंबरची कारवड चार ते साडेचार महिन्याची आणि ही सहा नंबरची टॉपची वाघीण दाताला आदत ही कालवड सहा ते साडेसहा महिन्याची. अशा टॉपच्या क्र एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो आजच्या आपल्या सहा वाघिणी आज सांगली जिल्ह्यामध्ये वळवा तालुक्यात पेठगावमध्ये रवाना होत आहेत. गणेश, तर कारवडी पहा मित्रांनो, अशा टॉपच्या एकूण सहा वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी किती रुपयाला खरेदी केल्या हे आज आपल्या शेतकरी मित्रांकडून आपण जाणून घेऊया. कारवडी व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण कारवडी बघितलेल्या आहेत मित्रांनो. तर आपल्या कालवडी ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या या टॉपच्या गाभण वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी या काय रेंजनी खरेदी केल्या आपण शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. तर पाटील साहेब, ह्या ज्या कालवडी तुम्ही खरेदी केल्या तर आपला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला लाईव्ह बघतोय, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा या कालवडी काय प्रतिनागाने खरेदी केल्या तुम्ही?
आता ह्या कालवडी किंवा ह्यांची जात पाहिली तर आमच्या इकडे शक्यतो अशा टॉपच्या कालवडी किंवा टॉपची जात आहे ती मिळू शकत नाही, आणि जरी मिळाली तर तिची आवाच्या सव्वा किंमत असते.
हो हो, टॉपच्या वस्तू. हो हो हो, अरे वा, हां हां, राईट, हो हो हो
त्या हिशोबाने आम्ही इकडं आलो आणि आम्हाला ही सरासरी पंचेचाळीस पाचशे ते शेहेचाळीसच्या आसपास आम्हाला एक कालवड टॉपची आणि गॅरंटेड गावलेली आहे.
हो अरे वा, बघू शक हो बघू शकता.
त्यामुळे आम्ही समाधानी आहे या कालवडीवर.
तर मित्रांनो पहा, पंचेचाळीस हजार रुपये प्रति म्हणजे पंचेचाळीस हजार पाचशे म्हणजे साडे पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने तुम्ही या सहाचे सहा टॉपच्या वाघिणी खरेदी केल्या.
पाचशे टॉपच्या वाघिण्या मिळाली.
तर पहा मित्रांनो, आपले संतोष पाटील साहेब यांच्या ह्या टॉपच्या सहा वाघिणी, तर या संपूर्ण कारवडी मित्रांनो आपण सहाशे सहाचा सहाच्या सहा वाघिणी या टॉपचा लॉट खरेदी केल्यामुळं आज आपल्या पाटील साहेबांना आम्ही पंचेचाळीस हजार पाचशे प्रतिनागाने या टॉपच्या सहा वस्तू दिलेल्या आहेत. तर पाटील साहेब, तुम्हाला व्यवहार कसा वाटला आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, म्हणजे इथं आल्याच्या नंतर तुम्हाला माल कसा वाटला, आमचा व्यवहार कसा वाटला, घेतलेल्या किंमत तुम्हाला जादा वाटली का स्वस्त वाटली, म्हणजे रिजनेबल रेटने दिल्या का काही आवाचे सव्वा रेट घेतले तुमच्याकडून, हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही नाही अनिल शेठ, काय झालं, तुमचे तुमचं आम्ही व्हॉट्सअप व्हिडिओ बघायचे किंवा युट्यूबला आम्ही व्हिडिओ बघत होतो, त्यात बघण्यात आणि प्रत्यक्ष इथं येऊन करण्यात ह्या जमीन आसमानचा फरक पडला.
हो, यूट्यूबला, हां, हो, राईट, हो हो, जमीन आसमानचा फरक आहे. ब्राईट.
त्यात आम्ही काय केलं, तुमचा अभ्यास करून करून आम्ही तुम्हाला परवाशी फोन लावशी त्या हिशोबाने आम्ही इथं आलो.
हो हो, अरे वा,
आणि त्या हिशोबाने आम्हाला ह्या वाघिणी सगळ्या गावल्या. ह्यात योगाचं मतदान आमच्या योगाचं
गावल्या. हां, त्यांचा हां
इरफान जमादार किंवा साठे साहेब किंवा आमचे बंधुराज राहुल पाटील किंवा आमचे नेते सम्राट महाडिक या सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला गावलं आणि त्या हिशोबाने आम्ही ह्या वाघिणी खरेदी केली होती.
हां साठे साहेब, हां, राहुल पाटील साहेब, महाडिक साहेब, राईट. हो
पण मला तर वाटतं की आमच्या इकडल्यापेक्षा ह्या वाघिणी त्या आम्हाला टॉपच्या आणि जातीवंत गावलेल्या आहेत.
हो, टॉपच्या हा जातीवंत म्हणजे टॉपच्या राहुरी विद्यापीठच्या टॉपच्या वाघिणी आहे साहेब.
टॉपच्या वाघिणी.
हां, तर पहा मित्रांनो, तर अशा एकच नंबर क्वालिटीच्या एकदम सुंदर ह्या सहाची सहा वाघिणी आज आपले पाटील साहेब या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहे. तसेच त्यांचे सहकारी मित्र शेठ, तुमचं नाव सांगा.
इरफान जमादार.
इरफान जमादार. तर इरफान भाई, तुम्हाला कालवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एक नंबर वाटत, क्वालिटी भारी भारी,
क्वालिटीला भारी आहे ना? झालेल्या व्यवहारात तुम्हाला म्हणजे समाधानकारक वाटला ना व्यवहार?
समाधानकारक वाटत.
डोळ्याचं पारणं भेटलं असेल माल तुम्ही आज खरेदी करून आमच्या फार्ममधून चाललेले आहेत.
हो,
पण वस्तू आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, वस्तू कशा वाटल्या, आमचा व्यवहार कसा वाटला?
एक नंबर वाटले, एक नंबर आहे.
हां, तसेच त्यांचे सहकारी मित्र सा साठे साहेब, तुमचा एकदा संपूर्ण परिचय सांगा.
साठे साहेब.
माझं नाव राजू सकटे.
राजू सगडे.
सकटे हां.
हां, बरं.
आम्ही शिराळ्यावर शिराळ्यावरून आलो.
कालवडी. हां हां,
ह्या सा वैरागर साहेबांच्याकडे कालवडी मिळते तसं ऐकायला मिळाल्यानंतर आम्ही बघायसाठी आणखीन खरेदी करायसाठी आलो.
हो,
पण आमच्या भागात ह्या पद्धतीने मिळणारच नाही वस्तू.
अरे वा, अरे वा,
ज्यावेळेस ही वस्तू मिळाली आम्हाला ती ही आमच्याकडे पंचावन्न ते साठच्या रेंजनं चालणार ही वस्तू आम्हाला ह्या साहेबांनी पंचेचाळीस हजार पाचशे प्रमाणे आम्हाला मिळवून दिलेली.
हो, साठ हजार रुपये प्रतिनागाने, बरोबर. अरे वा, धन्यवाद सकटे साहेब.
त्याबद्दल त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहे. आणि आम्हाला इथून पुढं जरी काय वस्तू लागली तर इथपर्यंत या वैरागर साहेबांच्या मार्फतच घेणार एवढी आमची मनाची खात्री आम्ही केली.
हो हो हो, हां, अरे वा, धन्यवाद सकटे साहेब. बघू शकता मित्रांनो, इतक्या विश्वासानं आज आपले शेतकरी मित्र सांगलीतून आज घोडेगावला आपल्या फार्मवर आलेले आहेत आणि एकच नंबर सुंदर क्वालिटीच्या सहाची सहा वस्तू मित्रांनो रात्री व्हिडिओ टाकल्यामुळे आमचे संतोष हो
आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहिलं, जे आमचे मित्र जे आहेत राहुल पाटील साहेब यांनी ह्या वाघिणी ज्यावेळेस आम्ही व्हिडिओमध्ये बघितल्या त्यावेळेसच त्यांनी ह्या नंतर इथं गर्दी होऊन परत पुन्हा ही वस्तू मिळत नाही म्हणून अगोदरच एक लाख रुपये ॲडव्हान्समध्ये त्यांच्यासाठी टाकलं आणि आज सकाळी आम्ही ह्या खरेदी केलेली.
हो हो हो, ॲडव्हान्स टाकला. राईट राईट राईट, बरोबर. हां, राईट राईट राईट. तर बघू शकता मित्रांनो, हीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार होतो. आज आमचे संतोष पाटील यांचे लहाने बंधू आहेत का मोठे साहेब?
लहान बंधू.
संतोष पाटील साहेबांचे लहाने बंधू, त्यांचे बंधू राज राहुल पाटील साहेब एक गेल्या आठवड्यातसुद्धा मित्रांनो आपल्या डेअरी फार्ममध्ये येऊन भेट देऊन गेले होते आणि त्यांना येण्याच्या पूर्वीच आपला एक सहा कालवडींचा लॉट फलटण तालुक्यामध्ये आपण दिला होता. तर आपले शेतकरी मित्र थोडेसे नर्वस होऊन माघारी गेले होते. पण ज्या टायमाला हे टॉपचा सहा कालवडींचा लॉट आलता मित्रांनो, तसेच आमचे लहान बंधू आकाश शेठ वैरागर त्यांनी त्यांना संपर्क केला, कालवडींचे व्हिडिओ टाकले आणि या फोनद्वारेच व्हिडिओद्वारेच आपले राहुल पाटील साहेब यांनी या टॉपच्या सहा कालवडींचा ॲडव्हान्स आम्हाला रात्रीच एक लाख रुपये टाकला होता. आणि आज आपले शेतकरी मित्र संतोष पाटील साहेब तसेच त्यांचे मित्र इरफान भाई आणि तसेच सकटे साहेब हे तीन शेतकरी मित्र येऊन एकच नंबर क्वालिटीच्या ह्या सहाची सहा वस्तू मित्रांनो आपल्या घेऊन चाललेल्या आहेत. तर अशा पद्धतीत ह्यो पंचेचाळीस हजार पाचशे रुपये प्रतिनागाने असा आमचा साडे पंचेचाळीस हजार रुपये नागाने हा टॉपच्या सहा कालवडींचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. कालवडी म्हणजे कालवडीच आहेत, एकच नंबर ब्रँड आहेत आणि संपूर्ण कालवडी तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, एकदम टॉपच्या, एकदम गॅरंटेड आणि एकदम खात्रीशीर या संपूर्ण लॉट आज आपल्या पाटील साहेबांनी आमच्याकडून चालवला आहे. तर तर पहा मित्रांनो, संपूर्ण कारवडी आपण शेतकरी मित्रांना दावलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत. ह्याच कारवडी मित्रांनो आज आपले शेतकरी मित्रांनी मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या. हिला हा ना सकटे साहेब, हिला पलीकडेच लॉट हा थांबा, त्याला गुलाल टाकू. याच कालवडी मित्रांनो आपल्या पाटील साहेबांनी, आपले संतोष पाटील साहेब यांनी जर मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर ह्याच कालवडींना मित्रांनो कमीत कमी साठ हजार ते पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने ह्या टॉपच्या वस्तू खरेदी कराव्या लागल्या असत्या. पण डायरेक्टली शेतकरी जवळपास आमच्या संपर्कात होते, जवळपास दोन महिन्यापासून अशा चांगल्या प्रतीच्या कालवडींच्या शोधात होते आणि दोन महिन्यापासून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला संपर्क करत होते. तर अशा पद्धतीत मित्रांनो या टॉपच्या एकूण सहा वाघिणी जवळपास पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाच्या कालवडी आम्ही आज आमचे पाटील साहेब संतोष पाटील साहेब तसेच त्यांचे बंधू बंधुराज राहुल पाटील साहेब या शेतकरी मित्रांना आम्ही पंचेचाळीस हजार पाचशे प्रतिनागाने या टॉपच्या वाघिणी जवळपास सहा कालवडी दिलेल्या आहेत. संपूर्ण कारवडी बघितलेल्या आहेत मित्रांनो. कारवडी पुन्हा एकदा दाखवतो आणि आपल्या शेतकरी मित्रांना आमचा व्यवहार कसा वाटला हे पण आपण जाणून घेऊया. कालवडी पहा मित्रांनो, एकशे बडकर एक क्वालिटीच्या ह्या आजच्या आपल्या टॉपच्या सहा वाघिणी पहा मित्रांनो. कालवडींचे तोंड पहा, कालवडींची क्वालिटी पहा, कालवडींचा कलर पहा. एक सुद्धा कालवड मित्रांनो एकदम चमकदार आणि एकदम टॉपच्या आणि सडा पारुंब्यात संपूर्ण कालवडींना चार चारच सडा पारुंब्यात एकदम निटास असलेल्या या टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी केलेल्या आहेत. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आमचे सांगली जिल्ह्यातून तालुका कोणता?
वळवा.
वळवा तालुक्यातील आपले पेठगावचे प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री संतोष पाटील साहेब यांची आजची आपल्या गोठ्यावरती आपल्या फार्मवरती येऊन टॉपच्या सहा गाभण कालवडींची खरेदी. तर पहा मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या आपण आज सहा कालवडी आपल्या पाटील साहेबांना दिलेल्या आहेत. तर साहेब किती महिन्याच्या कालवडी आहेत? चार महिन्यापासून ते
चार महिन्यापासून साडेसात ते सात महिन्यापर्यंतच्या सरासरी गाभण आहे ती.
राईट
आणि एक माहिती सांगायची राहिली मला तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना की जेणेकरून तुम्ही इतर कोणत्याही बाजारात जावा, तुम्हाला गॅरंटी मिळणार नाही की आपण ही कालवड एवढ्या महिन्याची गाभण आहे किंवा ही खाली झाली तर तुम्ही मागं आणून द्या, हे जे पुरेपूर पैसे तुमचे आम्ही देऊ शकतो, असं कुठलंही आम्हाला आजपर्यंत व्यापाऱ्याने सांगितलं नाही.
ये हो हां राईट राईट हो पुरेपूर पैसे राईट हा हो
ती माहिती आम्हाला इथं घोडेगाव बाजारामध्ये आल्यावर अनिल शेठ किंवा त्यांचे आकाश शेठ व्हायरल ह्यांची ओळख झाल्यानंतर त्यांनी एवढी गॅरंटी दिली की तुम्हाला ह्यातली एकही कालवड खराब लागली किंवा एक एकही कालवड भरलेली नसेल तर त्याचा येण्या जाण्याचा खर्च आणि कालवडीला कालवड भरलेली ही जी पूर्णपणे जिम्मेदारी आमची, एवढी गॅरंटी देणारा आम्हाला आजपर्यंत कोणीही भेटलं नाही.
सांगितलं नाही बरोबर. बंधू आकाश शेठ वैरागर. हां हां तर कारवडीला कारवड तुम्हाला हो राईट.
ही पहिल्यांदा आम्हाला भेटले.
कुठलाच शेतकरी किंवा कुठलाच व्यापारी देणार नाही.
ही माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही इथं या आणि ह्यांची गाठ घ्या आणि तिथनं पुढं माल तुम्ही खरेदी करा.
ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असेल आणि माल चांगल्या कालवडी खरेदी करा. तर पहा मित्रांनो, या अशा पद्धतीने सहा गाभण कालवडींची खरेदी आज आपले संतोष पाटील साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या. तर मित्रांनो सांगायची गोष्ट अशी का एकदम विश्वासाने इतक्या लांबून शेतकरी आपल्याकडे आले होते आणि येण्याच्या अगोदर त्यांचे बंधुतुल्य त्यांचे लहाने बंधुराज राहुल पाटील साहेब हे गेल्या आठवड्यात सुद्धा आपल्या फार्मवरती भेट देऊन गेलेले आहेत आणि त्यांना यायच्या पूर्वीच एक सहा कालवडींचा लॉट आपला फलटण तालुक्यामध्ये आपण आपल्या एका शेतकरी मित्राला दिला होता.
बंधुराज राहुल पाटील.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, दादा अशा गाभण कालवडी आल्याच्या नंतर पहिला व्हिडिओ मला टाका. मित्रांनो काल आपला लॉट काल आपला गुरुवारचा आपला लॉट आल्याच्या नंतर आमचे लहान बंधू आकाश शेठ वैरागर यांनी आपल्या राहुल पाटील साहेबांना हा व्हिडिओ टाकला आणि इतक्या कालवडी त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून इतक्या कालवडी पसंत पडल्या तर आपल्या शेतकरी मित्रांनी आम्हाला कॉलवरच संपर्क केला. अनिल भाऊ काय बरं यांनी कालवडी द्यायच्या, आम्ही त्यांना पन्नास हजार रुपये प्रतिनागाने किंमत सांगितली होती. अनिल शेठ म्हणे पंचेचाळीस हजार रुपये दराने द्या, पण म्हणलं साहेब आम्हाला पंचेचाळीस हजार रुपये आम्हाला हजार पाचशे पोटाला भेटले तर आम्ही शंभर टक्के देणार. तर म्हणे अनिल शेठ तुमचं राहू द्या पन्नास हजार, आमचे राहू द्या पंचेचाळीस हजार, एक पाचशे पाचशे वर घ्या आणि पंचेचाळीस हजार पाचशे रुपये प्रतिनागाने ह्या सहाच्या सहा वस्तू आमच्या नावाने साईडला बांधा, तुम्हाला एक लाख रुपये ॲडव्हान्स टाकतो. तर मित्रांनो रात्री दहा साडे दहा वाजताची गोष्ट, तर आमचे ज्येष्ठ मित्र सन्मान्य श्री राहुल पाटील साहेब यांचे लहाने बंधू, तर त्या साहेबांनी, आमच्या पाटील साहेबांनी जवळपास आम्हाला एक लाख रुपये ॲडव्हान्स रात्रीच मारला मित्रांनो. म्हणजे गुरुवारी संध्याकाळी रात्री दहा वाजता आम्हाला एक एक लाख रुपये आम्हाला ॲडव्हान्स मारला. आणि गुरुवारी रात्री किती वाजता निघले होते साहेब तुम्ही? काल कालवडीला ॲडव्हान्स मारले तुम्ही.
अकरा वाजता. आम्ही रात्री अकरा वाजता.
तर पहा मित्रांनो, रात्री शेतकरी निघले होते अकरा वाजता, तर सकाळी पहाटे सहा वाजता इथं घोडेगावमध्ये टच झाले होते. आणि आजचा आमचा घोडेगावचा संपूर्ण बाजार करून आता जवळपास एक तीन ते साडेतीनच्या टायमिंगमध्ये आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या गोट्यातून एकदम मान सन्मानाने आणि एकदम टॉपच्या वस्तू या नवऱ्या करून आज आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना भरून देत आहोत. तर पाटील साहेब, तुम्हाला झालेला व्यवहार आवडला ना?
आवडला, एक नंबर.
आणि झालेल्या व्यवहारात एकदम समाधानी आहेत ना तुम्ही?
समाधानी समाधानी आहे.
सत्य साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना तुम्ही?
होय होय, मी समाधान.
आणि वस्तू कशा वाटल्या आपल्या?
वस्तू सगळ्यात एक नंबर आणि टॉपच्या क्वालिटी.
तर पाटील साहेब, महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना तुम्ही आमचा व्यवहार म्हणजे अनिल वायरगरचा, आकाश वायरगरचा तुम्हाला व्यवहार कसा वाटलाय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
महाराष्ट्रातल्या शेतकरी मित्रांना कळकळची विनंती आहे की हे दोन जे बंधू आहेत ह्यांच्या मनावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवून शिनी हितनं कालवडी किंवा गाभण गया, गाभण कालवडी किंवा वेलेल्या गया ह्या आपण इथनं घेऊन जाऊ शकता या, एवढी आमची गॅरंटी आहे.
हा <laughs> हो, लागवडीचे, हा हो, राईट. तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत एकदम आपले शेतकरी मित्र एकदम उत्साहाने आणि एकदम आनंदी आपला माल बघितल्याच्या नंतर एकदम त्यांना त्यांच्या मनाचं समाधान वाटलं आणि घेतलेल्या वस्तू बघितल्याच्या नंतर त्यांना एकदम झालेल्या व्यवहारात समाधान वाटलं, बरोबर.
समाधान वाटतं, बरोबर.
तर अशा उच्च क्वालिटीच्या एकदम टॉप लेवलच्या आणि टॉप क्वालिटीच्या एकूण सहा कालवडींची खरेदी आज आमच्या पाटील साहेबांनी करून चालवले आहे. तर साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधान
मारू कारवडीला आता थाप बिंदास.
बिंदास मारा
आता पाटील साहेब, तुम्हीच संपूर्ण सहाशे सहा वस्तूला थाप मारा, एक म्हणा एक.
नाही, ती तुमचा मान आहे.
नाही नाही, तुम्ही शेतकऱ्यांकडला आम्हाला मान पाहिला तुमचा आहे. एक म्हणा, एक, हा तुम्ही पण एक म्हणा,
एक,
एक,
एक, दोन, चला चला तुम्ही चला, तीन म्हणा,
दोन, तीन,
दोन,
तीन, चार,
चार,
तीन,
पाच
पाच,
चार, पाच,
आणि सहा.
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 सहा सहा कालवडी दाखव, वर बोट करा, असं करा.
या इकडं, या, चला
हो.
या इथं.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा पद्धतीत एकच नंबर क्वालिटीच्या सहा गाभण कालवडींचा व्यवहार आज आमचे सन्माननीय श्री संतोष पाटील साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले आहे. तर साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
आहे.
मारू कारवडील. तर पहा मित्रांनो, या अशा पद्धतीत जो जसा व्यवहार झाला तसा संपूर्ण आपण आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह सांगितलेला आहे. आणि मला एक असं विचारायचं साहेब, आपण व्हिडिओमध्ये जे आपला व्यवहार झाला तोच सांगितला का कुठल्या प्रकारची एक शंभर दोनशे रुपयाची वाढ केली किंवा हजार दोन हजार, म्हणजे मला बोलायचं आहे का आपला जो व्यवहार झाला तीच किंमत आपण आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली का की किंमत जास्त सांगितली?
नाही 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 नाही, जी आहे नाही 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 नाही
आपल्या शेतकरी मित्रांची दिशाभूल तर नाही ना केली, ते आपल्या शेतकरी मित्रांना सांगा जी किंमत ठरली तीच आहे.
नाही नाही, जी किंमत आहे तीच किंमत तुम्हाला सांगितलं या.
हो तर पहा मित्रांनो, पंचेचाळीस हजार पाचशे रुपये नागाने दिले. आम्ही व्हिडिओमध्ये शेहेचाळीस सुद्धा नाही म्हणलो, बरोबर पाटील साहेब?
पंचेचाळीस पाचशे.
पंचेचाळीस पाचशेच प्रतिनागाने ह्या टॉपच्या सहा कालवडी दिलेल्या आहेत आणि एकच नंबर एकदम खात्रीशीर आणि गॅरंटेड वस्तू आज आम्ही आमचे सांगली जिल्ह्यातील वळवा तालुक्यातील आपले पेठगावचे प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री संतोष पाटील साहेब या आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. बरं साहेब, झालेल्यावर समाधानी आहे ना? मारू कारवडील ताप.
समाधान. मारा.
पहा मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. उई! एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहाचे सहा एकदम व्यवस्थित वस्तू दाखवा आणि आपल्या पाटील साहेबांना या टॉपच्या सहा वाघिणी त्यांच्या भरून द्या. तिथं वा, तिथं वर बोट करा, स्माईल द्या थोडी. ओके, जय महाराष्ट्र, जय शिवराय. अशा पद्धतीत मित्रांनो या टॉपच्या सहा गाभण कालवडींची खरेदी करून चालवली आहे. तर आपले घोडेगाव मार्केटचे डॉक्टर माऊली शिंदे साहेब यांनी या सर्व कालवडींचे गर्भ तपासून दिलेले आहेत आणि तसेच कालवडींना गर्भ सेफ्टीसाठी सहा कालवडींना सर कोणतं इंजेक्शन दिलं? डोराप्रोजन. कशासाठी असतं ते?
गर्भ सेफ्टीसाठी.
गर्भ सुरक्षतेसाठी. ओके, तर पहा मित्रांनो, द्या सर द्या. तर ह्या अशा पद्धतीत मित्रांनो सहाचे सहा गाभण कालवडीला आपण हे गर्भाशयाचे
माझ्यामध्ये काय काय किती हजार रुपये दावत होता बरोबर पंधरा हजार म्हणतोय, लय लय तो येईल ते साडे तेरा चौदावर येईल ते.
गर्भाशयाचे इंजेक्शन मित्रांनो आपण देत आहोत.
ते म्हणला लयतले हजार रुपये कमी होतील.
सर तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत या टॉपच्या सहा कालवडींची खरेदी. घे पुढं, चल जाऊ दे एक एक. पहा मित्रांनो, टॉपची वाघीण याला लोणी मार्केटमध्ये पंच्याहत्तर हजार रुपये लागतील. ही दोन नंबरची वाघीण, हिला सुद्धा लोणी मार्केटमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये लागतील. ही टॉपची तीन नंबरची वाघीण, हे सुद्धा मित्रांनो पंचावन्न हजार रुपयाच्या कमी कुठलाच शेतकरी किंवा कुठलाच व्यापारी देत नाही. चल तसेच चल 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 घे. तसेच ही चार नंबरची वाघीण, ही सुद्धा लोणी मार्केटमध्ये पन्नास ते पंचावन्न हजार रुपये लागतील. तसेच ही पाच नंबरची वाघीण, हिला सुद्धा इतर मार्केटमध्ये मित्रांनो पंचावन्न हजार रुपये लागतील. आणि शबत पलीकडचा हां. तसेच मित्रांनो ही सहा नंबरची सातच सात महिन्याची वाघीण आहे, हिला दोनच महिने सांभाळायचे मित्रांनो. दोन महिने ती कारवड एक लाख दहा हजार ते एक लाख पंधरा हजार रुपये किमतीची टॉपची वाघीण मार्केटमध्ये खरेदी केली तर जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयेला आजच मोजावं लागतील. चल तर अशा पद्धतीत मित्रांनो कारवडीची क्वालिटी पहा, कारवडीची खाली साईट पहा आणि सडा पारुंब्यात एक नंबर असलेल्या अशा टॉपच्या एकूण सहा वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या. बरं पाटील साहेब, झालेल्यावर समाधानी आहेत ना?
समाधानी एकदम हॅपी.
एकदम हॅप्पी. भाई नाव काय म्हणलं तुमचं?
इरफान.
इरफान शेठ. झालेल्यावर समाधानी आहे ना?
एक नंबर.
बरं, शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता, कोणाला जर कारवडी खरेदी करायच्या असतील तर कोणाकडे कारवडी घ्यावा?
अनिल शेटकडे या.
अरे वा, धन्यवाद. पाटील साहेब काय सांगू इच्छिता, कोणाला कारवडी खरेदी करायची असतील?
इथंच या ज्या शेतकऱ्यांना जनावरं खरेदी करायची तिने शंभर टक्के इथं बिंदास्त याचं.
हो हो हो.
सगळं टाका. हे भाई ना तुमचा. ओके, बरोबर करा. सगळे कारवडे दाखव. तर अशा पद्धतीत मित्रांनो आज आपले संतोष पाटील साहेब यांची गाडी भरून दिलेली आहे आणि तसेच त्यांचे सहकारी मित्र इकडे या सकटे साहेब, गाडी व्यवस्थित भरली ना?
भरली भरली ओके मध्ये भरली.
माल एकदम आवडला ना तुम्हाला?
माल एक नंबर आणि टॉपचा माल मिळाला आम्हाला.
अरे वा. आपल्या इतर शेतकरी मित्रांना काय सांगता ना आमच्याबद्दल, कोणाला जर कारवडी खरेदी करायची असेल तर?
आता कसं आहे, ह्या ह्या व्यवसायात पण असं आहे,
अनिल शेठ वैरागकडे जावा.
हां हां या भाई.
ह्या व्यवसायात असं पण आहे की नवीन व्यवसाय करणार असेल किंवा काय असेल त्याला जास्त लगेच अनुभव मिळत नाही.
हो.
तर त्यावेळेस जर का आता हे जर का अनिल भाऊ वैरागिरी यांची आपण भेट घेतली आणि त्यातून आपण ह्या व्यवसायाला सुरुवात केली तर तो व्यवसाय तुमचा निश्चितपणे यशस्वी होणार एवढी शंभर टक्के आम्ही खात्री देतो.
हां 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 शंभर टक्के. हा अरे वा, धन्यवाद सकटे साहेब, मनापासून धन्यवाद. तर पहा मित्रांनो, अशा टॉपच्या सहा कालवडी आपण आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये वळवा तालुक्यामध्ये दिलेला आहे. संपूर्ण कारवडी भरलेले आहेत मित्रांनो आणि या टॉपच्या सहाची सहा वाघिणी आज आपल्या सांगली या ठिकाणी रवाना होत आहेत. गाडी नंबर एम एच बेचाळीस, गाडी नंबर एम एच बेचाळीस टी शहाण्णव सत्त्याण्णव. तर पहा मित्रांनो, या अशा पद्धतीच्या टॉपच्या सहा कालवडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालू. तर जे आपले शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले ज्या कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.